नमस्कार. आज पुन्हा एकदा आपल्या संवादाच्या या सगळ्या एकूण सिलसिल्यामध्ये आपल्या सगळ्यांचं एक पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बोलणार आहोत महायुतीमधल्या एका नमुन्याबद्दल. आता तुम्ही म्हणताल नेमका कोण नमुना आहे त्यात, कारण राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये इतके नमुने भरलेत की त्या नमुन्यांकडे पाहून हसावं की रडावं हाच एक सवाल आहे. पण आपण त्या नमुन्याबद्दल बोलणार आहोत ज्या माणसाने, ज्या नमुन्याने आत्ता आपली सदसद विवेकबुद्धी गहाण ठेवली की काय असा प्रश्न पडण्याची शक्यता आहे. तुम्हाला सांगतो, हा माणूस ठार वेडा आहे. म्हणजे वेडा कुठल्या अर्थानं की ज्याला काही वस्तुस्थिती असेल, काही वास्तव असेल त्याची जाणीव नसते आणि आपल्या मनोराज्यामध्ये मग्न असलेला माणूस, ही ठार वेड्याची परिभाषा आपण आत्ताच्या व्हिडिओपुरता म्हणू शकतो. काही दिवसांपूर्वीच मी आपल्या राज्याचे कृषी मंत्री असलेल्या माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल काही गोष्टी बोललो की कशा पद्धतीनं अत्यंत बालिश वक्तव्य ते कृषी मंत्री या जबाबदार पदावर असून सुद्धा करतात. पण मला वाटतं की आपल्या या मनोराज्यातनं आपलं मंत्रिमंडळ काय बाहेर यायला तयारच नाहीये. एक जी काही धुंद त्यांना या विधानसभेच्या विजयानंतर एकूणच महायुतीला चढलेली आहे, त्या धुंदीपुढे मला वाटतं या सगळ्यांचं आकाश इतकं ठेंगणं झालंय, ते इतके आकाशात गेलेले आहेत की जमिनीवरचं वास्तव त्यांना दिसत नाहीये. आता आजचं निमित्त काय आहे, तर माणिकरावांनी पुन्हा एकदा अत्यंत यशस्वीपणे अकलेचा तारा तोडलेला आहे. तो तारा असा तोडलाय आणि गंमत म्हणजे मला त्या माणसाची गंमत वाटते आणि मी नमुना का म्हणालो की एखाद्याच्या दुःखावरची तुम्ही खपली काढली की गप बसावं, तुम्हाला जनाची नसेल तर मनाची लाज प्रत्येक माणसाला असते असं म्हणतात. पण भाजप महायुतीमधले हे पक्ष, मग त्यात आता दोन आणखी पक्ष आहेत, तर त्यांच्या हिशोबाने मला वाटत नाही मनाचीही त्यांच्यापैकी काही जणांना असेल, कारण मनाने, तत्वाने, निष्ठेने ही माणसं मेलेली आहेत आतून. तर माणिकरावांनी वक्तव्य काय केलं, यावेळी सुद्धा ते शेतकऱ्यावरच बोललेले आहेत, हे विशेष म्हणजे जखम करून त्याची खपली धरल्यावर खपली काढायची आणि ती जखम पुन्हा पोखरायची, अशी नाकतोड्याच्या अवलादीसारखी कामं महायुतीकडून चाललेली आहेत. आधीच शेतकरी आणि शेतकरी आत्महत्या हा विषय अत्यंत संवेदनशील आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या आणि त्याही दिवसाला दररोज सरासरी सात ते आठ होणं हा अतिशय चिंतेची बाब आहे. मात्र एवढं असूनही ज्या माणसाला या सगळ्या गोष्टींसाठी लाज वाटायला हवी तो माणूस अकलेचे तारे तोडतोय. त्यांनी वक्तव्य केलं की कांद्याला थोडासा भाव वाढला की सगळे शेतकरी कांद्याचंच पीक लावतात आणि त्याचं उत्पन्न इतकं वाढवतात की कांद्याचे दर पडतात.
काही लॉजिक आहे या गोष्टीमागे? हे म्हणजे हे राजकीय पक्षांच्या बाबतीत होऊ शकतं की भाजपचा भाव वाढला, भाजप सत्तेत आलं, ईडी सीबीआय लावली की अजितदादांचा गट त्यांच्याकडे जातो, एकनाथ शिंदेंचा गट त्यांच्याकडे जातो. अपॉर्च्युनिस्टिक, संधी साधू, स्वार्थी आणि आत्मसन्मानहीन, कणाहीन माणसं तिकडे जातात. हे राजकारणाच्या बाबतीत लागू होतं. पण शेतकऱ्यांनी पन्नास पटीने उत त्याचं उत्पादन वाढवलं आणि भाव पडला, हे अतिशय स असंवेदनशीलतेचा कळस किंवा आपण म्हणू असंवेदनशीलपणाचा कडेलोट करणारं वक्तव्य माणिकरावांनी केलंय. खरं म्हणजे या माणसाला आता शेतीतलं काही कळतं की नाही हाच मला प्रश्न पडलेला आहे. कारण शेतकऱ्यांमुळे उत्पादन पडणं हे जितकं मूर्खपणाचं आहे, तितकंच शेतीमध्ये काहीही न कळणाऱ्या माणसाला कृषीमंत्री बनवणं हे सुद्धा तितकंच मूर्खपणाचं आहे. त्यामुळे माझी राज्याच्या एकूणच जे कोण आता कोण म्हणतं फडणवीसांकडे, कोण म्हणतं अजितदादांकडे किंवा कोण म्हणतं आणखी कोण आदिलशहा निजामशहा कोण असतील ते सगळं चालवतात. तर माझं म्हणणं इतकंच आहे की ह्या माणसाला कृषी मंत्री पदावरून हटवा आणि किरीट शेवय्याजी खारट सोमय्या आपले किरीट सोमय्याजी जे गेल्या काही दिवसांपासून एक साधारण गादीशी त्यांचं संवाद चालू असतानाचा व्हिडिओ आल्यापासून किरीटजी शांत झालेत. मला वाटतं ती मनोरंजनाची जी खाती आहेत ती आता आपण माणिकरावांना द्यायला हवीत. काय वक्तव्य करायची, काय अकलेचे तारे तोडायचे, काय बालिश वक्तव्य करायची ती तुम्ही किरीटजींची जागा भरून काढा. पण कृषी मंत्री म्हणून आता जबाबदार व्यक्तीची इथे गरज आहे. कारण या माणसाला शेतीतलं काही कळलं असतं तर असं वक्तव्य माणिकराव आपण केलं असतं असं मला तरी वाटत नाही, कोणीच केलं नसतं. इतकं संवेदनशील वक्तव्य. खरं म्हणजे पिकांचे भाव पडण्यामागे तुमचं सरकारच कारणीभूत आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. निर्यात बंदी तुमचं सरकार घालतं, बरं निर्यात बंदी घालून सुद्धा काही जण निर्यात करायचे म्हटले तर त्याला वेगळं निर्यात शुल्कच आपण लावता. म्हणजे दुष्काळात तेरावा महिना अशी अवस्था आपण शेतकऱ्याची केलेली आहे. ओ की ठो कळत नाही माणिकराव आपल्याला, नुसते नावाचे माणिक आहात, पण तुमचं कर्तृत्व किंवा तुमचं बोलणं, तुमची वक्तव्य ही कुठल्या माणिक मोत्यासारखी नसून तुम्ही शुद्ध नर्मदेचा गोटा आहात हा माझा दावा आहे. त्यामुळे आता तुम्हाला शहाणे व्हा म्हटलं तर तुम्ही होणार नाही आणि म्हातारपण हे दुसरं बालपण असतं असं म्हणतात, त्यामुळे तुमच्या बालपणाच्या या लीला थांबतील असं मला वाटत नाही. पण तरीसुद्धा माझी आपल्याला एक कुठेतरी शेतकरी कुटुंबातून येऊन त्यांचं दुःख मी पाहिलेलं असल्यामुळे आपल्याला मी विनंती करतो, आपण मोठे आहात, वयस्कर आहात आणि माझ्यापेक्षा कितीतरी जास्त अनुभव स अनुभव संपन्न आहात असं मला वाटतं. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपण अशी असंवेदनशील वक्तव्य करू नयेत आणि कृपा करून शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत तर त्यांच्या कुटुंबांच्या पाठीवरून मायेचा हात आपण कृषी मंत्री या नात्यानं फिरवावा आणि असे अकलेचे तारे कृपया तोडू नयेत अशी विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.